आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीनं दिवाळी पाडव्यानिमित्त दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून औरंगाबादकरांना लोकप्रिय गाण्यांच्या मैफिलीचा आस्वाद अनुभवायला मिळणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीनं दिवाळी पाडव्यानिमित्त दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी वैशाली सामंत, मंगेश बोरगावकर, अजित परब, सरला शिंदे या नामवंत गायकांची गोष्ट गाण्यामागची या मराठी गीतांची बहारदार मैफल आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता पुष्कर श्रोत्री करणार आहे. बारा नोव्हेंबर रोजी पहाटे पावणे सहा वाजता हा कार्यक्रम एन फाईव्ह येथील सिडको नाट्यगृहात सुरू होईल, अशी माहिती आयोजक आमदार सतीश चव्हाण यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही दिवाळी पा पहाट कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी दहावं वर्ष आहे आज आम्हाला, मला मला खचितच आनंद आहे. औरंगाबादकरसुद्धा या नवीन नवीन अँकर, त्याचबरोबर स्थानिक कलाकारांनासुद्धा त्याच्यामध्ये संधी आणि पाडव्यानिमित्त सगळ्या लोकांनी औरंगाबादमधल्या एकत्र यावं, एकमेकांना शुभेच्छा द्याव्यात आणि संगीताचा आनंद घ्यावा, एवढा माफक उद्देश त्यामध्ये आहे. आणि भरभरून दरवर्षी प्रतिसाद वाढतोच आहे. याही वर्षी तो मागच्या वर्षीपेक्षा जास्त राहील. यामध्ये यावेळेस मंगेश बोरगावकर हा मराठवाड्याचा भूमिपुत्र आहे, ख्यातनाम गायिका वैशाली सामंत आणि अँकर म्हणून पुष्कर श्रोती हे येत आहेत आणि स्थानिकचे काही कलाकार.
यावेळी बोलताना आमदार सतीश चव्हाण यांनी दिवाळी पाडव्याची पहाट अधिकाधिक रंगतदार आणि मंगलमय व्हावी या उद्देशाने गेल्या नऊ वर्षांपासून औरंगाबादेत सुरू झालेली ही परंपरा चालू ठेवण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. दिवाळी पहाटचं हे दहावं वर्ष असून मुळात रसिक असलेले औरंगाबादकर नागरिक या कार्यक्रमाला मोठी गर्दी करत असतात. यावर्षी गोष्ट गाण्यामागची हा रंगतदार सोहळा प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. या कार्यक्रमाचं संगीत संयोजन जीवन कुलकर्णी यांनी केलं आहे. हा कार्यक्रम सगळ्यांसाठी मोफत असून याच्या प्रवेशिका आमदार सतीश चव्हाण यांचे संपर्क कार्यालय सहकारनगर येथे उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अशा भरगच्च दिवाळी पहाटसाठी जास्तीत जास्त रसिकांनी आवर्जून यावं असं आवाहन आमदार सतीश चव्हाण यांनी यावेळी केलं.
Twenty-nine seconds.